29/6/2025 रोजी मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि महावीर इंटरनॅशनल यांच्या संयुक्त विद्यमाने 29 जून रोजी जोशी नर्सरी शेजारी व के के वाघ कॉलेजसमोर, मुंबई आग्रा हायवे, नाशिक, the three the Pawar गार्डनमध्ये जीवन गौरव पुरस्कार सन्मान सोहळ्याचं आयोजन झालं. त्यामध्ये भगूरचे डॉक्टर श्याम जाधव, निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे डॉक्टर अशोक पगारे, निर्भीड पोलीस टाइम्स न्यूजचे संपादक मनीष मुथा यांना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि महावीर इंटरनॅशनल नाशिक ह्या दोन्ही संस्था सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आलेले आहेत. मनुमानसी संस्था सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्य, महिलांचं सबलीकरण यावर कार्य करते. अनाथ आश्रम, वृद्धाश्रमसाठी सतत दोन्ही संस्था कार्य करत असतात. आदर्श असलेले 50 वर्षे पुढील ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी जीवनगौरव पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रमुख अतिथी डॉक्टर शेफालीताई भुजबळ, सुनील पवार सर, महंत भक्तिचरणदासजी महाराज, राम डावरे sir, doctor Vitthal Singh Thakare sir, सौ मेघाताई राजेश शिंपी, डॉक्टर अनिल नहार, श्रीमती मंजू जखाडी, कार्याध्यक्ष नाशिक या मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी सर्टिफिकेट देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित यावेळी करण्यात आलेला आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहे अशा 70 बंधूंना सन्मानित करण्यात आलं. ही माहिती महावीर इंटरनॅशनलचे अध्यक्ष डॉक्टर अनिल नहार सर, मनुमानसी संस्थेच्या संस्थापिका मेघाताई राजेश शिंपी, कार्याध्यक्ष मंजू जाखाडी यांनी दिली आहे. तरी सर्वांची उपस्थिती होती. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मनीष मुथा, नाशिक.
मनुमानसी महिला बहुउद्देशीय संस्था आणि त्यांना जोडीला महावीर इंटरनॅशनल संस्था या दोघा संस्थांच्या विद्यमाने आज आयोजित केलेल्या चांद्यापासून तर बांद्यापर्यंत, नाशिकपासून तर नागपूरपर्यंत उभ्या महाराष्ट्रात सह्याद्रीच्या रांगातून इकडनं तिकडनं धुंडून कोळशाच्या खाणीतून रत्न आणि हिरकण्या निवडण्याचं काम या दोघा संस्थांनी केल्याबद्दल मी प्रथमतः बागलाण तालुक्याच्या वतीने मी साहेबराव नंदन गाव गाडाकर उर्फ तात्या आपलं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो. खरं पाहिलं तर आज मी वयाच्या 62मध्ये सामाजिक क्षेत्रातनं राज्यस्तरीय मला 20 पुरस्कार मिळालेले आहेत, पण मला नाशिकच्या कर्मभूमीमध्ये वयाच्या 62व्या वर्षी चौथा जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याचा जो आनंद मला मिळालेला आहे हा आनंद मी सांगू शकत नाही. आता या दोघाही संस्था दुसऱ्याच्या चेहऱ्यावर स्मितहास्य निर्माण करण्याचे काम करतात, म्हणजे परब्रह्माची आरती करतायत. आणि आज खरोखरच मी भारावून गेलेलो आहे. आणि या पुरस्काराच्या सोहळ्याचे साक्षीदार माझ्या आयुष्यामध्ये पडझडतीच्या काळामध्ये काट्याकुट्या धसकटाच्या बांधावरून आम्ही ज्या ज्या वेळी फिरत होतो शिवसेनेच्या माध्यमातून, भाजपच्या माध्यमातून प्रचाराच्यासाठी, त्यावेळचे माझे दैवत, मी त्यांना दैवतच म्हणतो, माझे मोठे भाऊ आहेत ते, आज मला 20 वर्षांनी या ठिकाणी भेटले. ताई, जर हा सोहळा तुम्ही केला नसता, माझा दादा मला भेटला नसता, हे दुःख मी पुन्हा जाऊन येतो कुठून.
आणि खरोखरच भारावून गेलोय. आज दिवसभरातला थकवा, शीण सगळं माझा निघून गेलेलं आहे. आणि पुन्हा
नाही येत, आकाशाला खांब नाही येत. मग तो लोक म्हणतात याला वेड लागलं, मग तो दगड मारायला लागतं त्याला, गावाच्या बाहेर पळून जातो. एक साधू महाराज तपश्चर्या करत राहतात तिथं आणि हात जाऊन त्या साधू महाराजच्या पायाला जाऊन तिथं नमस्कार करतो आणि साधू महाराजला सांगता, उठा उठा महाराज, तिकडं ते आकाश कोसळायला आलं आणि तुम्ही इथं मस्तपैकी तपश्चर्या करत बसलेत, बघा काहीतरी. मग ते साधू महाराज तुझा प्रॉब्लेम काय आहे? म्हणे मला भीती वाटते आकाश पडून जाईल म्हणे, कारण याला पण खांब नाही आहे. मग ते साधू महाराज सांगतात त्याला, ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही, मी सांभाळतो, पण एक काम कर, आज मी काही जेवलो नाही आहे, ही झोळी घे आणि माझ्याकरता एक दोन घरातनं पीठ मागून आण, एक भाकरीपुरतं, पण मात्र एक करायचं, शिव्या द्यायच्या, हे अमुक अमुक मला पीठ दे, एक ढमक ढमक पीठ दे, चालेल म्हणे. तो जातो, पहिलं घर मोठं राजवाडा असतो तिथं जातो आणि शिव्या द्यायला लागतो, मला पीठ द्या. त्याला ते नोकर हाकलून देतात. असे 4-5 घरं फिरतो, अख्खं गाव फिरतो, लोक त्याला मारायला लागतो, भिकारी आहे, पीठ मागतोय, बरोबर शिव्या देतोय. आणि मग गावाच्या बाहेर येतो, एक म्हातारीचं झोपडं असतं आणि मग तिथं परत तोच शेवटी मागून बघू, शिव्या द्यायला लागतो, तो शिव्या द्यायला लागतो. 2 मिनिटांनी एक वयस्क वृद्ध माता एवढं वाटीभर थोडं पीठ घेऊन येते आणि त्याला सांगते, बाबा की थोडा वेळ लागला म्हणून तू रागवला असेल माझ्यावर, म्हणून शिव्या नको देऊ, काय हरकत नाही, तुझी माफी मागते, माझ्याकडे एवढंच पीठ होतं, गोळा करून आणलं, आणि ते वाटीभर देऊन टाकते ती. तो येतो साधू महाराजला विचारतो, साधू महाराज त्याला विचारतात, आण झोळी कुठे माझी, पीठ आणलं का? मग तो सगळा वृत्तांत सांगतो की मी सगळ्या गावामध्ये फिरलो, सगळ्यांनी मला हाकलून लावलं, पण एक आजी होती, मी शिव्या दिल्या तरी पण तिने मला पीठ दिलं. मग ते साधू महाराज हसतात, अरे येड्या, तुझ्या आभाळाचे खांब शोधतोय ना, म्हणजे हेच लोक ते की ज्यांना समाज कितीही दूषणं देतो, कितीही त्यांना वाईट वंगाळ बोलतो, पण तरी ते आपल्या समाजाकरता उभे राहतात, माणुसकीकरता उभे राहतात. हे आपल्या आकाशाचे खांब आहेत. या जोपर्यंत असे समाजामध्ये लोक आहेत तोपर्यंत हे आकाश पडणार नाही. आपण म्हणतो सर कलियुग आलं, मोबाईल आले, लोक एकमेकाशी बोलत नाही, नुसतं व्हॉट्सअपवर हॅलो, मित्र दूर झाले, गरीब श्रीमंत आले, पण तरी देखील हे जे जीवनगौरव पुरस्कार मिळत आहे हे आशेचं किरण आहे नवी पिढीला. कारण मला वाटतं आपण विद्यार्थी दशेत असपासून काळ कसा निघून गेला, कधी आपले काळे केस पांढरे झाले आणि आपण हळूहळू तरुणाईतनं ज्येष्ठ झालो हे आपल्याला बी कळलं नाही. परंतु एक मला खूप आदर आहे या पिढीचा की तुम्ही रफी, लता, किशोर, साने गुरुजी यांच्या गाणे प्रार्थना ऐकून वाढलेले आहेत, संस्कार आहेत. इथं मी काही मान्यवर आहे, टोपी धोतरमध्ये आहेत. ही शेवटची पिढी मला वाटतं धोतर टोपीवाली, जोपर्यंत ही पिढी आहे तोपर्यंत संस्कार आहेत. आणि आपल्या भारताचं जे महत्त्वाचं बळ आहे ते म्हणजे आपले संस्कार. कारण आपल्याला इतकं छान अध्यात्मामध्ये पुराणामध्ये शिकवलं, एवढे चांगले संस्कार दिले, तर किती वाईट परिस्थिती आली पण आपण डगमगत नाही. आता महाराजांनी आपल्याला रामायणाचं एक छोटंसं सुंदर उदाहरण दिलं, त्याच्यापेक्षा कुठलं उदाहरण असू देत नाही की स्वार्थी जगामध्ये बरेच लोक असं दुसऱ्यांना लुबाडून मोठे मोठे होऊन जातात आणि शेवटी काय असतं की शेवटी त्यांना जिथं गरिबाला जाळतं त्यांना मी तिथंच जाळावं लागतं. कारण आम्ही पोलीसच्या नोकरीमध्ये खूप अनुभव पाहिले सर की काही लोक करोडपती आहेत, त्यांची मुलं अमेरिकेला आहेत. शेवटी असं झालं की ते मुलगा म्हणतो, पप्पा मला सुट्टी नाही आहे, घ्या नातेवाईकांना म्हणतो तुम्हीच करून घ्या, म्हणजे हे आपण कमाई. तर अशा दोन्ही बाजू आहेत, तर काय हरकत नाही. परत एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि पुढच्या वेळेस नक्की आम्ही वेळेवर यायचा प्रयत्न करू. आणि ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांना खूप खूप धन्यवाद. ज्यांना
काम जो आए उसे इंसान कहते, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते. संस्था अनेक आहे महाराष्ट्रामध्ये, पण समाजातल्या विशेष कार्याची, कर्तृत्वाची दखल घेणाऱ्या या दोन संस्थांचे आपल्या सर्वांच्या वतीनं विशेष विशेष जाहीर आभार.
मनुमानसी बहुउद्देशीय मंडळ आणि महावीर इंटरनॅशनल यांच्या संयुक्त विद्यमानाने आज 50 वर्षावरील व्यक्तींना त्यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. जवळपास 70 ते 75 लोकांना आम्ही विविध क्षेत्रातील सामाजिक, त्याच्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना त्यांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन आम्ही सन्मान केला. कारण आपल्या आयुष्यातील बराच वेळ त्यांनी समाजासाठी आणि ज्यांना ज्यांना मदत लागते अशा लोकांसाठी ते काम करत असतात आणि त्यांच्या पाठीवर कोणीतरी थाप द्यावी आणि समाजातील लोकांनी त्यांना काहीतरी पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन द्यावं, यासाठी या दोन्ही संस्था अतिशय तनमनधनाने कार्य करत असते आणि असंच कार्य यापुढे या दोन्ही संस्थांनी करावं असे मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा जो कार्यक्रम होत आहे अतिशय उत्कृष्ट नवीन कन्सेप्ट आहे, जे 50च्या वर सिनियर सिटीजन होऊ घातलेले आहेत का, ज्यांनी आपलं आयुष्यभर समाजसेवेचं काम केलंय, समाजाला दिलंय, अशा लोकांचा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार हा होत आहे. खरं म्हणजे ही खूप मोठी वेगळी बाब आहे. आयुष्यभर ज्या व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये, नोकरीमध्ये अधिकारी म्हणून ज्या समाज बांधवांनी या ठिकाणी काम केलंय त्यांचा हा गुणगौरव, त्यांनी आयुष्यभर जे केलेलं गुण आहे त्याचा हा गौरव होत आहे. याबद्दल मी दोघंही संस्थांना खूप खूप लायन्स क्लब ऑफ मनमाड सिटीच्या वतीनं, माझ्या वकील संघाच्या वतीनं अभिनंदन करतो. असेच कार्यक्रम भावी काळात त्यांनी घ्यावी आणि मी खात्रीने सांगतो, आम्ही लायन्स क्लब त्यांना भावी काळात खूप चांगल्या प्रकारे मदत करू असं आश्वासन देतो. कारण या ठिकाणी आमचे लायन CA जे आहेत राम दावरे यांचंही खूप मोठं योगदान आहे, मला या ठिकाणी सांगावं वाटतं. धन्यवाद.
मी मेघा राजेश शिंपी आहे आणि आज आम्ही मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि महावीर इंटरनॅशनल यांच्या संयुक्त विद्यमाने जीवन गौरव पुरस्कार दिलेला आहे. तर हा पुरस्कार आम्ही 70 लोकांना दिलेला आहे. जे काही विविध क्षेत्रात आजपर्यंत त्यांनी कार्य केलेलं आहे, त्यांच्या कार्याची ओळख आम्ही त्यांच्या कार्याची दखल घेऊन आणि आजपर्यंतचं त्यांचं कार्य आम्ही लक्षात घेऊन त्यांना हा पुरस्कार दिलेला आहे. आणि जीवन गौरव पुरस्कार म्हणजे जे काही कार्य आजपर्यंत त्यांनी समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी केलेलं असतं आणि आपलं जीवन पूर्णपणे त्याच्यात समर्पित केलेलं असतं, तर अशा लोकांना आम्ही शोधून शोधून त्यांना हा पुरस्कार दिलेला आहे. आणि आज आमच्याकडून जो काही पुरस्कार दिला गेला तो अतिशय चांगल्या रीतीने येथे the Pawar garden या हॉलमध्ये आम्ही उत्तमरित्या पार पडलेला आहे आणि तो चांगल्या पद्धतीने आम्ही अजून चांगल्या पद्धतीने पुढील कार्यक्रम घेऊ शकतो आणि अशीच साथ अनिल नाहर सरांनी द्यावी आणि इतर माझ्या सर्व बंधू लोकांनी द्यावी अशीच मला इच्छा आहे. आज मनुमानसी संस्थेकडून आम्ही हा पहिल्यांदा जेंट्स लोकांसाठी हा पुरस्कार घेतलेला आहे. मनुमानसी संस्था ही महिलांसाठी कार्य करत असते. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा यांच्यावरती कार्य करते. अनाथ आश्रम, वृद्ध आश्रम यांच्यासाठी पण कार्य करते. पाड्यावरील महिलांसाठी वर्षभरामध्ये 300 साड्या वाटप आणि फराळ वाटप व स्लम एरियातील मुलांसाठी वही वाटप, शालेय वस्तू वाटप अशा विविध उपक्रम आम्ही घेत असतो. तर ह्या विविध उपक्रमासाठी आपण सर्वांनी सहकार्य.
नाव विजय पांडुरंग शिरसाट.
बरं, आपण हा जो पुरस्कार आपल्याला प्राप्त झाला, या पुरस्काराबद्दल आपण काय सांगू इच्छिता या संस्थेच्या वतीने?
हा पुरस्कार म्हणजे खरंच अप्रतिम आहे व असं प्रेरणादायी आहे व जेणेकरून त्यांनी विविध क्षेत्रातले व्यक्ती असे निवडलेले आहेत की खरंच त्यांनी सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा या क्षेत्रातले विशेष कामगिरी करणारे यांना त्यांनी निवडलेले आहे. त्याबद्दल खरंच मनुमानसी बहुउद्देशीय संस्था, त्याप्रमाणे महावीर इंटरनॅशनल नाशिक या दोघांचे नाव इतकं अप्रतिम आहे आणि इतकं उंच आहे नाशिकमध्ये की विचारता सोय नाही. ते असेच वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक निवडून त्यांना दरवर्षी पुरस्कार देत असतात. मी स्वतः आपला एक स्वच्छता, पर्यावरण, सामाजिक असं कार्य करत असतो व त्यांनी एक प्रकारचे कुठलंही असं लाल नसताना मला त्यांनी फोन केला व मला कळवलं की बुवा तुम्हाला असं असं आहे. त्यांनी माझं बॅकग्राऊंड वगैरे बघितलं असेल, कोणाला विचारलं असेल की त्यांनी सांगितलं की बुवा तुम्हाला असं असं साठी नेतो आहे, तुम्ही तुमचा पोलिओ पाठवा. तर ही असे संस्था फार कमी असतात, नाही तर बहुतेक संस्था अशा असतात की ते काही ना काही थोडंफार तरी त्यांची इच्छा असते काही डोनेशन द्यावं वगैरे. परंतु ह्या दोन्ही संस्था मनुमानसी महिला बहुउद्देशीय संस्था व महावीर इंटरनॅशनल या दोन्ही संस्था खरंच अप्रतिम आहेत. त्यांचं मी हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांची पुढे चांगली भरभराटी हो व त्यांना चांगलं अजून असं बळ देवो व असे वेगवेगळे क्षेत्रातले अगदी हिरे निवडून त्यांनी पुरस्कारित करावं व सर्वांनी, आपण सर्वांनी, जनतेने व आमच्या लोकांनी पण त्यांना सहकार्य करावं, मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. Thank you.